बातमी आहे Sangli मधून. Sangli मध्ये शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्तानकडून कॅफेची तोडफोड करण्यात आली आहे. कॅफेत अश्लील चाळे सुरू असल्याचा शिवप्रतिष्ठानचा आरोप आहे. या आरोपानंतर कॅफेची तोडफोड करण्यात आली आहे. या कॅफेमध्ये एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचा प्रकार समोर आला होता. शिवप्रतिष्ठानकडून युवा हिंदुस्तानकडून शहरातला या कॅफेतील कॅफेची तोडफोड करण्यात आली आहे. या ठिकाणातील आणखी दोन कॅफे शॉपची सुद्धा तोडफोड करण्यात आल्याची माहिती समोर येते. शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्तानकडून ही तोडफोड करण्यात आली आहे. अश्लील चाळे झाल्याचा आरोप होतोय. याचा आढावा घेतला आमचे Sangli चे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांनी, पाहूयात.
Sangli शहरातील अनेक कॅफेमध्ये अश्लील चाळे चालतात असा आरोप शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थाननं केला आहे आणि या आरोपानंतर आय जी साहेब असतील किंवा स्थानिक पोलीस यंत्रणांना सातत्याने त्यांनी कळवलं आणि या कळवल्यानंतर सुद्धा कारवाई होत नसल्यामुळे आज संतप्त झालेल्या शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या पदाधिकाऱ्यांनी विश्रामबाग परिसरातील तीन कॅफेवर हल्लाबोल केला आहे. या तीन कॅफेची तोडफोड या ठिकाणी केलेली आहे. विश्रामबाग परिसरामध्ये ह्या हे तीन कॅफे आहेत आणि या यातील एका कॅफेमध्ये अश्लील चाळे हे सुरू असल्याची तक्रार सातत्याने दिली जात होती. याचबरोबर एका अल्पवयीन मुलीवर गुंगीचं औषध देऊन अत्याचार झाल्याचाही प्रकार या निमित्तानं समोर आला होता. आणि एकंदरीत या संपूर्ण घटनेनंतर Sangli परिसरामध्ये खळबळ माजलेले, कारण अनेक कॅफेमध्ये हे नियमबाह्य किंवा अनैतिक अनेक गोष्टी होत असल्याचा आरोप शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान यांनी केलेला आहे. अश्लील चाळे ह्या कॅफेंच्या माध्यमातून आतमध्ये केले जात असल्याचाही या ठिकाणी संशय या ठिकाणी सातत्यानं शिवप्रतिष्ठानकडून व्यक्त केला जात होता. आणि याबाबत आज शिवप्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांनी साधारण तीन कॅफेमध्ये विश्रामबाग परिसरातील तीन कॅफेमध्ये घुसून या कॅफेमध्ये तोडफोड केलेली आहे. साधारण आठ ते दहा कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील चौकशी आणि तपास सुद्धा आता सुरू करण्यात आलेला आहे. मात्र या आंदोलनामुळे Sangli शहरामधील कॅफेमध्ये जे काही अश्लीलतेचे प्रकार चालू होते यांना काहीसा वचक बसण्याची शक्यताही निर्माण होत झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश मानेसोबत दीपक चव्हाण, Jai Maharashtra, Sangli.